गोव्यात 7 डिसेंबर 2025 रोजी घडलेल्या बर्च रोमिओ लेन क्लब दुर्घटनेनंतर प्रशासनानं बेकायदेशीर हॉटेल्स, बार आणि रेस्टॉरंट यांच्या विरोधात धडक मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेअंतर्गत अनेक मोठी रेस्टॉरंट्स कुठल्याही सरकारी परवानगीशिवाय सुरू असल्याचं दिसून येत आहे. अशा प्रकारच्या दक्षिणेतील तीन तर उत्तरेतील एका बड्या रेस्टॉरंटला प्रशासनानं टाळे ठोकलेत. दक्षिण गोव्यातील कोलवा भागात प्रशासकीय अधिकाऱ्यांनी गॅलरी आणि फिश लँड या दोन्ही रेस्टॉरंटमध्ये जाऊन तपासणी केली असता त्यांच्याकडे अग्निशामक दल, व्यापारी परवाना, अबकारी परवाना अशा सरकारच्या कुठल्याच महत्त्वाच्या खात्यांचा परवाना उपलब्ध नव्हता. अशा प्रकारे बाणावली किनाऱ्यावरील your story हे रेस्टॉरंट देखील बेकायदेशीर असल्याचं आढळून आलं. त्यामुळं अधिकाऱ्यांनी तात्काळ या तिन्ही रेस्टॉरंट्सना टाळे ठोकलेत. तर उत्तर गोव्यातील हरमल किनाऱ्यावरील एका हॉटेलकडेही आवश्यक परवानगी नसल्याचं दिसून आल्यानं ते बंद करण्यात आलं आहे. हरमलमधील खाजन जमीन आणि मिठागराच्या जागेवर कोणत्याही शासकीय परवानगीशिवाय बेकायदा बांधकाम केल्याचा ठपका ठेवत पेडण्याच्या उपजिल्हाधिकाऱ्यांनी हे संपूर्ण संकुल तात्काळ सील करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार त्याला टाळे ठोकण्यात आलेत. हे रिसॉर्ट जिथं उभं आहे ती जागा माजी मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पार्सेकर यांच्या मालकीची असून ती अन्य एकाला भाडेपट्टीवर देण्यात आली होती.
म्हाका मातसोसो दुबाव आनी वासय आसलोच. काल आमचो हसरो आमदार खंय तरी उलयल्लो, म्हाका एक हें धाडला कोणी तरी व्हिडियो की तो उजो लागलो तो खंयचो क्लब, नाव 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 बुर्श बर्श क्लब, तसलो क्लब आपल्या कडेन सुद्दां आसा, आपल्या कडेन आहा. आनी हांसून पत्रकारांक सांगी म्हणजे म्हटलें कितें तरी हेका कोणाचें तरी हें तकलेन आसा विशय. म्हजें हॉटेल, हांव हॉटेलां चलयना, हांव स्कुलां कॉलेजीस बीन असले चलयता. एक म्हजी ही आसा मल्टीपर्पज कॉपरेटीव सोसायटी आसा, 5 कडेन ब्रँचीस आसा. हांवें एक दोन प्रॉपर्टीज लिजार दिल्ली आसा कोणाक तरी, 10 वर्साचो लीज, 15 वर्साचो लीज असो. जेका लिजार दिल्ली आसा ताणें आपल्यो जे लिगल गोश्टी आसात त्यो पूर्ण करून ताजें चलोवप. ताणें जर बेकायदेशीर चलयलें जाल्यार जबाबदार तो. हांव जमीन ओनर म्हणून ताणें म्हाका भाडें दिवप ठरलेलें आनी ताणें आजनेरी कितें केली जाल्यार तो जबाबदार. त्यामुळे म्हज्या नांवा वयलें खंयचें हॉटेल, खंयचेय जर असो विशय जर येता आसत जाल्यार हांव खंयचेंच हॉटेल चलयना. हा, पण हांवें दिल्ल्या म्हज्या प्रॉपर्टीत हॉटेल चलता आसत, त्यामुळे कितें केल्लें आसत ताणें जो करणारो आसा ताणें भोगचें, ताणें उत्तर दिवचें. हांव तातूंत काडी मात्र म्हाका हें ना.
ते बंद केले, सील केले किंवा कितें असल्यो गोश्टी आयकता हांव, पूण म्हाका तें पडलेलें ना. हांव जमनीचो मालक म्हणून हांव ती जबाबदारी घेवचो.
गोव्यातील अशाच महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.